News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. कलारंग ड्रॉइंग अकॅडमीच्या वतीनं कमलाबाई नवले सभागृहामध्ये तीन दिवसीय अतिवास्तववादी चित्र रांगोळीच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून पस्तीस ते चाळीस तासामध्ये अत्यंत सुंदर अशा रांगोळीचं रेखाटन त्यांनी तयार केलं. या तीन दिवसीय कार्यशाळेमध्ये महत्त्वाची रांगोळी म्हणजेच अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेल्या प्रभू श्रीरामच्या मूर्तीची हुबेहूब कलाकृती मानस कुरापटी या कलाकारानं पन्नास तासापेक्षा अधिक तास परिश्रम घेऊन तयार केली असून या प्रदर्शनास परिसरातील कलाकारांनी तसेच अनेक मान्यवरांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचं आणि कलारंग अकॅडमीच्या संचालिका सुजाता पायमोडे यांचं कौतुक केलं.
नमस्कार, मी चित्रकार सुजाता पायमोडे, कलारंग ड्रॉईंग अकॅडमीची संचालिका. आपण तीन दिवसापासून एक रांगोळी कार्यशाळा घेतली, हायपर रिअलिस्टिक पोर्ट्रेट रांगोळी म्हणजे अतिवास्तववादी व्यक्तिचित्र रांगोळी. असे चौदा मुलांनी इथे रांगोळ्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्या तीन दिवसाच्या साधारण पस्तीस ते चाळीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर सुंदर कलाकृती त्या घडलेल्या आहेत. त्या कलाकृतींचा आज म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एक्झिबिशन आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत साधारण नऊपर्यंत आहे. तर आज फक्त एकच दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. रांगोळीचं महत्त्वाचं, आजच्या दिवसाचं महत्त्वाचं विषय म्हणजे राम मूर्तीची ती स्थापना केली, प्रतिष्ठापना केली आहे. तर त्या से हुबेहूब मूर्तीचं रांगोळीमध्ये सुंदर असं रेखाटन केलं आहे मानस कुरापाटी ह्या मुलाने. साधारण त्याच्यासाठी पन्नास तासापेक्षाहून जास्त वेळ लागला त्याला. तर एवढी मेहनत मुलांनी केली आहे आणि इतकं सुंदर कलाकृती घड घडवल्यात. तर माझी अशी आमची सर्वांची कलाकारांची इच्छा आहे की कलाकाराला काय हवं असतं, कौतुक हवं असतं, दाद हवी असते. तर त्या कलेचं आपण सर्वांनी येऊन आस्वाद घ्यावा, मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि त्यासाठी आज फक्त एक दिवसासाठी हे प्रदर्शन खुलं आहे. तर त्याचा पत्ता असा आहे की गुलमोहर रोडवरील पारिजात कॉर्नरच्या इथे कमलाबाई नवले हॉल असा आम्रपालीच्या शेजारी आहे. तर तिथे आता सा सुरू आहे, मी प्रदर्शनामध्येच आहे. तर आज दिवसभरामध्ये सर्व सर्वांनी येऊन मुलांना शाबासकी द्यावी अशी मी विनंती करते. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.